नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग. वा. बेहरे लिखित कादंबरी उतरंड, प्रकरण 10वे. हे सारच नवीन होतं. आईच्या मिठीत हरवलेलं काही शोधण्याचा मी प्रयत्न करीत होते आणि मुलीच्या मिठीत सापडलेलं हरवू नये म्हणून मी मिठी घट्ट करीत होते. घडलेल्याचा अन्वयार्थ लावण्यासाठी कुणाजवळही शब्द नव्हते. समजून घ्यायचं ठरवलं तर अदृष्टालाही समजून घेता येतं. या वस्तुस्थितीला समजून घेणं फारसं कठीण नव्हतं. का कोणास ठाऊक, प्रथमच माझ्या या फ्लॅटचं आज घर झालं. भिंतींचा निवारा झाला. विलास मंदिराचे घरात रूपांतर झाले. भडक आणि उत्तान अशा माझ्या घरातल्या सुशोभित गोष्टी एकदम नकोशा वाटायला लागल्या. साधे किंबहुना गबाळे कपडे घालणारी माझी आई, मुलगी कुत्सितपणे मला हसत आहेत असं उगाचच वाटून गेलं. त्या रात्री प्रथमच माझ्या कुशीमध्ये असं एक चैतन्य होतं की जे कधी मी अनुभवलंच नव्हतं. झोपाळलेल्या डोळ्यांनी माझी मुलगी मुक्तपणानं माझ्या वक्षांवरून मस्तक कुसळत होती. कधीच न अनुभवलेला शहारा माझ्या अंगावर उमटत होता. सुखाचे हे रस्ते मला अज्ञात होते आणि त्यामुळे माझी इच्छा नसताना सुद्धा माझे डोळे पाजरत होते. मी अशीच केव्हा तरी माझ्या आईच्या मिठीत सुरक्षितपणे झोपले असेन. तेव्हा आईनं माझ्या गालावून हात फिरवले असतील. या चिमण्या जीवाला सर्वार्थानं मिठीत सामावून टाकण्यासाठी माझ्या दुबळ्या हाताने खूप धडपड केली होती, परंतु त्याचा उपयोग नव्हता, कारण त्यांना ती सवयच नव्हती. मी जन्माला आले आणि कुणाचे तरी लेक झाले, परंतु खऱ्या अर्थाने मी आईलाही कधी मिठी मारली नाही आणि नंतर केव्हा तरी अविचतपणे सुरत क्रीडेतून मी आई झाले. पण तेव्हाही माझे बाहू वात्सल्याने थरथरले नाहीत. आई व्हायचं म्हणजे काय हे मला कधी कळलंच नाही. माझ्यासमोर जे आईचं चित्र होतं त्या चित्रानं मातृत्वाची कल्पना खोडून टाकली. खरं म्हणजे मला आता खुलासे नको होते, स्पष्टीकरणे नको होती. खरं म्हणजे आयुष्यातील कोणताच धागा नको होता मला. माणसाच्या लांब लचक प्रवासात मी काही अनाहूत पाहुणी नव्हते. मला मागे पाळेमुळे होती आणि माझीही पाळेमुळे वाढत राहणार होती. रक्ताच्या थेंबाचा प्रवास अखंड चालणार होता. पाप पुण्याचा वारसा असाच अखंड चालू राहणार होता. मला नीटशी झोप आली नाही, येणं शक्यही नव्हतं. गेल्या 15-16 वर्षांच्या वाटचालीत मी इतक्या पहाटे कधी जागी झालेच नव्हते.
काम विलासानं थकलेला देह जागा होऊन तो हुळहुळत्या गात्रांच्या आठवणी सांगत असे. डोळ्यावर झोप असतानाच नाटकाच्या जागरणानंतर मला जाग येई. मी नेहमीच भगभगती सकाळ पाहत असे. मी कधीच अबोल पहाट पाहिली नव्हती. आज प्रथमच मी पहाटे जागी झाली. गात्रे टवटवीत होती. बाहेर व्हरांड्यात आले तेव्हा इतकी चैतन्यदायी हवा अंगाला स्पर्शून गेली की एक नवाच अननुभूत आनंद मला लाभला. रात्रीपेक्षाही सकाळ सुंदर वाटू लागली. जाई जाताना मला फार दुःख झालं, कारण जाईने मला खूप दिलासा दिला होता. तिच्यामुळं माझं एकाकी आयुष्य पुष्कळ सुखी झालं होतं. एवढंच नव्हे तर तिने मला सुखाचा एक अज्ञात रस्ताही दाखवला होता. निर्मळ, निष्कपट, समजदार, अबोल अशी ती मैत्रीण मला सोडून का चालली होते हे मला कळत नव्हतं. तिचं आणि माझं नातं आता संपुष्टात आल्याचं तिनं ओळखलं. एकेकाळी आपली असणारी सत्ता आणि अभिमान गेला याची तिला खंत नव्हती, परंतु मी तिला दुरावले हा अपमान तिला सहन करता येत नव्हता आणि मीही काही करू शकत नव्हते. मलाही तो खेळ थांबवणं भाग होतं, कारण अखेरीस माझं रूप आणि तारुण्य यांच्या इतकं मला जगात काहीच प्रिय नव्हतं. जाताना तीही रडली नाही, मीही रडले नाही. तिला मी जवळ घेतलं, तिच्या डोळ्यांत डोकावून पाहिलं. तिथे एक भग्न देऊळ होतं. शब्दांची देवघेव फारशी आम्ही केलीच नाही, कारण आम्हा दोघीतही ती हिंमत नव्हती. ती नको नको म्हणत असतानाच माझ्या गळ्यातील सोन्याची चैन मी तिच्या गळ्यात घातली आणि म्हटलं, सांभाळून राहा. काही लागलं सवरलं तर कळवायला कमीपणा मानू नकोस, आणि तशीच पाळी आली तर परत याला मागं पुढं पाहू नकोस. जाई गेली आणि मला खूप उदास वाटलं. काम तृप्तीच्या खेळात ज्यांनी साथ दिली त्या पुरुषांच्या आठवणी एक वेळ विसरता येतात, कारण ते समर्पण हिशेबी असतं. पण जाईसारख्या स्त्रीचा खेळ हा एकेरी होता. तिला मी काहीच देत नव्हते, तरीही ती उन्मादाने वेडीपिशी होऊ शकत असे, धुंद होत असे. दुसऱ्याच्या उन्मादात आणि धुंदीत तृप्त होणारी ती वेडीपिशी मुलगी मला सोडून जात होती. माझा एक अवयवच गळून गेला. ती होती तोपर्यंत तिचं अस्तित्व मला जाणवलंच नव्हतं, पण ती गेली आणि खरोखरीच माझं आयुष्य वैरान झालं. पण हळूहळू मी या नवीन बदलालाही जमवून घेतलं. फक्त मला मद्याची सोबत मात्र आता नेहमीच लागू लागली. मला आवरण्याची आईची हिंमत नव्हती, पण विरोधाचा एकही शब्द न उच्चारणाऱ्या उल्काचा मात्र मला धाक वाटत असे. हा धाक कुठून जन्म पावला? जिची माझी ओळख होऊन खऱ्या अर्थाने महिनाभरही झाला नाही, त्या या चिमुरड्या फुलाचा मला धाक का वाटावा?
ज्योतीची भीती वाटावी हे ठीक आहे, पण फुलाची सुद्धा भीती वाटावी? मी मद्य पिते ही गोष्ट मी उल्कापासून शक्य तितकी चोरून ठेवत असे. रात्रीचं नाटक संपवून यायच्या वेळेस ती जागी राहू नये म्हणून मी सहज खटपट करू शकत असे. पण दुपारचं नाटक असलं म्हणजे मी उगीचच उशिरा येऊ लागले. एक दिवस दादासाहेबांकडून फोन आला की ते आज रात्री येणार आहेत. त्याबरोबर मी बावरून गेले. त्यांचे माझे संबंध आईला कळले तरी चालतील, नाहीतरी ते कळणारच होते. पण उल्काला? पण दादासाहेब मला माझ्यापेक्षा अधिक शहाणे वाटले. ते म्हणाले, तू आई आणि मुलीबरोबर राहतेस हे मला माहीत आहे. त्यामुळं आजच्या माझ्या येण्यात माझी काही अपेक्षाही नाही. आज मी दारूसुद्धा पिणार नाही आणि तुमचं भटी जेवण जेवणार आहे. दादासाहेब रात्री जेवायला आले. नेहमीसारखेच ते बाह्यातकरी प्रसन्न दिसत होते, पण अंतर्यामी ते कुठेतरी खचल्यासारखे वाटले. जेवताना त्यांनी उल्काशी गप्पा केल्या, आईचीही चौकशी केली आणि जेवण संपल्यानंतर आम्ही दोघेच जेव्हा व्हरांड्यात गप्पा मारत बसलो तेव्हा ते म्हणाले, मी काही काळ मुंबई सोडणार आहे. मंत्रिपदाचा मी राजीनामा देते आहे, कारण माझा आणि मुख्यमंत्र्यांचा बेबनाव झाला आहे. आता माझ्याकडून तुला मिळण्यासारखं काही नाही. यदाकदाचित परत मी मंत्रिपदावर आलो तर मग काय करायचं ते करीन. तोपर्यंत कदाचित मी तुझ्याकडे येऊ शकणार नाही. तू सांभाळून राहा म्हणजे झालं. सांभाळून राहा म्हणजे? असं पहा, तुझे माझे संबंध जगजाहीर आहेत. सत्ता गेल्यामुळे माझ्याविरुद्ध कावकाव सुरू होईल, त्यात तुझेही नाव गोवले जाण्याची शक्यता आहे. एखाद्या वेळेस तुझ्या घरावर सुद्धा पोलिसांची धाड पडेल. त्यावेळेस तू चक्क माझा आणि तुझा फारसा संबंध नाही असं सांग. कदाचित असले काही होणारही नाही, पण सावध राहा म्हणजे झालं. काल परवापर्यंत तू मला सुरक्षित वाटत होतीस. मी म्हणूनच तुझ्याकडे काही कागदपत्रे ठेवणार होतो, पण आता ते करणं सुरक्षित नाही. तुझ्यासाठी जाता जाता काही गोष्टी केल्यात. तुला ऑनररी मॅजिस्ट्रेट करून टाकले. सेन्सॉर बोर्डवर तुझी नेमणूक केली आहे. मी आता जातो. दादासाहेब उभे राहिले. दादासाहेब तसे मला यापूर्वी कधी आवडले नव्हते, पण आता एकदम खचलेले दादासाहेब माझ्या करुणेचा विषय बनले. नेहमी डोळ्यांत मगरुरी बाळगणारा माणूस आता थोडा विनम्र होता. हा विनम्रपणा नाटकी नव्हता. अजूनही त्यांची शरीरयष्टी ताठ होती. त्यांचा नीमगोरा वर्ण आता किंचित कोमजल्यासारखा वाटत होता. मी त्यांचे उपकृत होते. त्यांनी मला हे सुरक्षित घर दिले, शांतूच्या त्रासापासून वाचवले. आई आणि उल्का यांच्याबरोबर आज मी सुखासमाधानाने जगू शकते. या सर्वात दादासाहेबांचे संरक्षण होते.
मला वाटते इतर लोक या माणसाबद्दल काहीही बोलत असले तरी मला काय करायचं आहे त्यांच्याशी. थकला भागलेला आणि रापलेला त्यांचा देह सहानुभूतीची अपेक्षा करीत होता. मला राहवत नव्हतं. आई आणि उल्का खरे म्हणजे या खोलीत येणारही नव्हत्या. तरी पण मी या खोलीचं दार बंद करून घेतलं आणि खोलीतला दिवा मालवून टाकला आणि मी आपखुशीनं त्यांना मिठीत ओढून घेण्याचा प्रयत्न केला. क्षणमात्र त्यांच्याकडून काही जबाब मिळाला नाही, पण माझ्या भोवतीची मिठी हलकेच घट्ट होत गेली. मला ही मिठी अपरिचित नव्हती, पण या मिठीचा आजचा आवेग थोडा निराळा होता. कोणत्याही उपायाने या पुरुषाच्या व्यथा आपण गिळून टाकाव्यात अशी इच्छा माझ्या मनात निर्माण झाली. आपल्याजवळ जे जे असेल ते ते देऊन टाकण्याची ओढ जेव्हा मनात निर्माण झाली तेव्हा वासनेला निराळाच अर्थ आला. आत्ताची ही ओढ केवळ शारीरिक नव्हती, त्यात कुठेतरी कृतज्ञता, हळवेपणा होता आणि कदाचित त्याला वात्सल्याची सुद्धा ओढ असेल. समोरच्या व्यक्तीचे वय, त्याचे रूप या गोष्टींना अशा वेळी खरोखरच काही महत्त्व नसते. एखाद्या खोडकर मुलाला शांत करावं याच भावनेचा आविष्कार जागा झाला. माझ्या शरीराचं चलनवलन त्यांना जाणवत होतं. यापूर्वी आम्ही एकत्र आलो होतो तेव्हा त्यांची मी एक भोगदाशी, पण आज कुठेतरी एका जिव्हाळ्यानं जन्म घेतला. एरवी शरीर तृप्ती झाल्यानंतर ते फळाची सालं टाकून दिल्याप्रमाणे माझ्यापासून ताबडतोब दूर होत, पण आज त्यानंतरही ते तसेच बिलगून माझ्या कुशीत झोपून राहिले. दोन माणसे तसेच पाहिले तर शरीरानेच एकत्र येतात, पण किती वेगळ्या अवस्थेत आणि वेगळ्या मनस्थितीत. दादासाहेबांना विसरणं यानंतर फार कठीण होतं. माझ्या शरीरातला भोग अजून पुरता शमलेला नव्हता. सारी इंद्रिय अजून तप्त होती हे मला आत्तासुद्धा जाणवले. पण आता मी अनावर होत नव्हते. आपोआपच माझ्या मनावर नियंत्रण राखू शकत होते. दादासाहेब एखाद्या लहान मुलाप्रमाणे अगदी सुरक्षितपणे माझ्या कुशीत होते. काही काळानंतर ते निघून जाणार होते. कदाचित कदाचित ते परत येणार नव्हते. वाहत्या प्रवाहात दोन ढलप्यांची गाठ पडते आणि अकारण ते बरोबर वाहू लागतात. मग एक भोवरा मध्येच वाटेत येतो आणि ढलप्यांची जोडी फुटते. मग कोणीही कोणाचे राहत नाही आणि वेगवेगळ्या धाराने दोन्ही ढलपे निघून जातात. पण असं व्हायचं नव्हतं. इतक्या सहजासहजी दादासाहेब माझ्या आयुष्यातून निघून जायचे नव्हते.
दुसऱ्या दिवशी सकाळीच माझ्या घरावर छापा पडला. पोलिसांना नेमकं काय हवं होतं हे मला कळू शकलं नाही. त्यांनी घराची कसून तपासणी केली. मलाही नाना तऱ्हेचे प्रश्न विचारले. मग वृत्तपत्रांचे प्रतिनिधी आले. तेही निरनिराळ्या गोष्टी खोदून मला विचारू लागले. मी काय सांगत होते हेही मला कळत नव्हते, पण माझ्या तोंडून नको त्या बऱ्याच गोष्टी त्यांनी मिळवल्या असाव्यात, कारण दुसऱ्या दिवसापासून वृत्तपत्रातून माझेही नाव चर्चेले जाऊ लागले. एका वृत्तपत्राने तर माझा, उल्काचा, शांतूचा, भटमास्तरांचा एवढंच नव्हे तर बाजीरावांचाही फोटो छापला. अनेक खऱ्या खोट्या हकीकती त्यात घालण्यात आल्या. मी म्हणजे कोणीतरी सभ्य वेश्या आहे असे माझे चित्र त्यात रेखाटले होते. मला बाहेर तोंड दाखवायची सुद्धा लाज वाटावी असा मजकूर होता त्यात. माझ्या परिचितांपैकी काही जण मला भेटून गेले. खटला भरण्याचा त्यांनी सल्लाही दिला. माझ्यापेक्षा उल्काच्या भवितव्याची मला चिंता वाटत होती. तिला शाळेत जाणं मुश्किल होणार होतं. आईच्या मनात माझ्याबद्दल काय काय विचार येत असतील या कल्पनेनं सुद्धा माझा थरकाप होत होता. ज्या नाटकात मी प्रामुख्याने काम करत होते त्याचे प्रोड्युसर शिंदे दुसऱ्या दिवशी मला भेटायला आले. औपचारिक चर्चेत वेळ न घालवता त्यांनी त्यापुढे त्यांच्या नाटकात मला काम देणं जमणार नाही असं सांगितलं. आदर्श पतिव्रतेच्या भूमिका करणाऱ्या नटीचा असा बोलबाला आपल्याला परवडणार नाही असं त्यांनी म्हणताच मला मनापासून राग आला. पण मी काहीच बोलले नाही. एक दोन दिवस मी असेच बसून काढले. घरातले वातावरण तंग होते. उल्काला मी शाळेत सुद्धा जाऊ दिले नाही. आईशी माझे संभाषण सुद्धा होत नव्हते. मी नुसती बिछाण्यावर पडून झाल्या घटनेचा अन्वयार्थ लावत होते. त्यावेळेस मला अचानक आचार्यांचा फोन आला. आचार्यांचं नाव मी अनेकदा ऐकलेलं होतं. त्यांची भाषणेही ऐकली होती, पण त्यांच्या नाटकात काम करण्याचा प्रसंग आला नव्हता. आचार्यांची आणि दादासाहेबांची मैत्री मशहूर होती. कदाचित दादासाहेबांच्या सांगण्यावरून सुद्धा त्यांचा फोन आला असेल. फोनवर सुद्धा ते ज्या पद्धतीने बोलले त्या पद्धतीनं मला दिलासा आला. मी त्यांना भेटायला त्यांच्या कार्यालयात तेव्हा पोचले. कार्यालयातील सगळे कर्मचारी माझ्याकडे पाहतच राहिले. मी त्यांच्या कार्यालयात गेले तेव्हा आचार्यांच्या शेजारी दुसरे गृहस्थ बसलेले होते. मी येताच आचार्य उठले आणि त्यांनी हातात हात घेऊन माझं स्वागत केलं आणि शेजारच्या खुर्चीवर बसवलं मला. ते नेहमीच गडगडाटी आवाजात बोलत असावेत.
दुसऱ्याला उद्ध्वस्त करून टाकण्याची जबर इच्छा त्यांच्या बोलण्यातून व्यक्त होत होती. समोर बसले गृहस्थ कोणी नामांकित वकील होते. गंगजे त्यांचं नाव. माझ्याबद्दल लिहिल्या गेलेल्या लेखांबाबत आणि बदनामीच्या मजकुराबाबत मी येण्यापूर्वीच त्यांचे काही बोलणे चालले होते. आचार्यांचा तो आडवा तिडवा देह, जाड भिंगाचा चष्मा, आक्रमक भाषा या साऱ्यामुळे काय भूमिका घ्यायची हेही मला ठरवता आलं नाही. दादासाहेबांचा व आपला स्नेह किती आहे हे आचार्यांनी थोडं आत्मीयतेने सांगितलं. त्यांना अडचणीत आणणाऱ्यांचे आपण कंबरडं मोडून टाकू आणि मुजोर मुख्यमंत्र्यांना आपण वठणीवर आणू असंही त्यांनी गरजून सांगितलं. हा सारा बनाव मुख्यमंत्र्यांचाच आहे आणि तुमचा उपयोग दादासाहेबांची बदनामी करण्यासाठी केला आहे असा त्यांच्या म्हणण्याचा अर्थ होता. समोर बसलेले टक्कलवाले गंगजे वकील माझ्याकडे अधाशासारखे बघत होते. वास्तविक झालेल्या गोष्टींचा मला इतका मनस्ताप झाला होता की खटल्याच्या नादी लागून तो मनस्ताप आणखी वाढवून घ्यायची मला इच्छाच नव्हती. पण समोर बसला झंझावात, मला नकारही देता येईना. मी मुकाट्याने वकीलपत्रावर सही करून उठता उठता सांगितलं, वकील फीसाठी किंवा अन्य खर्चांसाठी माझ्याकडून एक पैसाही मिळणार नाही. त्यावर आचार्य गडगडाटी हास्य करून म्हणाले, तुम्हाला पैसे खर्च करण्याची काय गरज आहे? मग आम्ही कशाला आहोत? हे गंगजे वकील असली सामाजिक कामे विनामूल्य करतात, तुम्ही अगदी फिकीर करू नका. परंतु विनामूल्य कामे अखेरीस मला फारच महाग पडली. वर्तमानपत्रे नाना तऱ्हेची वृत्ते प्रसिद्ध करू लागली. वृत्तपत्रांना कोणत्याही उपायाने सनसनाटी बातमी हवी असते, पतिव्रतेची असो नाहीतर वेश्येची असो. बऱ्यापैकी नटी असूनही आजवर मला जी प्रसिद्धी मिळाली नव्हती ती सारी प्रसिद्धी आता माझ्यासमोर हात जोडून उभी होती आणि ह्या घटकेला प्रसिद्धी तर मला नकोच होती. वेळी अवेळी मला गंगजे वकिलांकडे जावं लागे, आचार्यांच्या मोटारीतून कोर्टात जावं लागे. एक दोनदा तर चर्चेच्या निमित्ताने मी गेले असता त्यांच्या मद्यपानाच्या मैफलीतही मला सामील व्हावं लागलं. आचार्यांबद्दल नाना प्रवाद मी ऐकले, पण माझ्याशी मात्र ते कधी वाईट वागले नाहीत. नाही म्हणायला मी असताना वकिलांशी ते जे बोलत ते अतिशय घाणेरडं असे. असले काही बोलण्यात त्यांना विकृत आनंद वाटायचा. माझी नापसंती माझ्या डोळ्यात आपोआपच उतरायची. तेव्हा ते म्हणायचे, आमची सारी शक्ती आता फक्त जिभेत उरली आहे. पण ॲडव्होकेट गंगजे यांचं तसं नसावं. त्यांची हावरट वखवकलेली नजर सारखी माझ्यावरून फिरायची. हा तसा गबाळा, काळा कभिन्न, ठेंगणा माणूस नामांकित वकील असेल हे मला खरंसुद्धा वाटत नव्हतं.
पण कोर्टात उभं राहिल्यानंतर त्याला एक वेगळंच अवसान यायचं. त्यांनी एकदा प्रश्नोत्तराची सरबत्ती सुरू केली की त्याच्यापुढं मी मी म्हणणारे लोक चळाचळा कापत. अशी वदंता खरीच असली पाहिजे. प्रभाचे संपादक पुरुषोत्तम महाले आणि मालक प्रकाश हसमुख पटेल यांच्या अब्रूचे त्यांनी कोर्टात धिंडवडे काढले होते. कोर्टात द्यायच्या जबानीतील अक्षर आणि अक्षर त्यांनी माझ्याकडून पढवून घेतले. वागायचे, बोलायचे, उभे राहायचे त्यांनी मला शिकवले. त्यामुळे माझ्या उलट तपासणीत मी कुठेही कमी पडले नाही. शिवाय माझा सात्विक चेहरा आणि शालीन स्त्रीचं नाटक हेही माझ्या मदतीला होतं. अभिनय कसा करावा हे कोणी मला सांगायला नको होतं. कित्येक गोष्टी मी धडधडीत नाकारल्या. मधूचा उल्लेख आलाच नाही. बाबाजीरावांचे माझे संबंध बाप लेकींसारखे होते हे सांगायला सुद्धा मला लाज वाटली नाही. आणि दादासाहेब मला आपल्या मुलीसारखे मानत हे मी अनेकदा गहिवरून तुडुंब भरल्या कोर्टात सांगितलं. माझ्या चारित्र्याचा पंचनामा समोर चालू होता. उलट तपासणी घेणारे वकील मला सतत कोठे ना कोठे अडकवण्याचा प्रयत्न करत होते. पण कधी भाबडेपणाचे नाटक करून तर कधी डोळ्यांत पाणी आणून एका निरपराध पतिव्रता स्त्रीचं सोंग मी चांगलं वठवीत होते. खटल्यात शांतूची साक्ष झाली, पण शांतूही माझ्या इतकाच बनेल आहे हे माझ्या ध्यानात आलं. खटल्यात एवढंच उघडकीला आलं की भटमास्तरांचं घर मी सोडून गेले आणि शांतूबरोबर लग्नाच्या बायकोसारखी राहिले. डायव्होर्स मिळाला नाही ही गोष्ट मला प्रथम तेव्हाच कळली. शांतूनं मला तसं फसवलेलं होतं, पण ती फसवणूक त्यानं उघड उघड आपल्यावर ओढून घेतली. आचार्यांनी शांतूला त्याबद्दल काही प्रेमळ उपहार दिला होता हेही मला नंतर समजलं. सारी केस संपली तेव्हा गंगजे वकिलांनी जे भाषण केलं त्यावरून मी एक निष्पाप स्त्री होते, माझी फसवणूक झाली होती, माझ्या प्राप्तीची धडपड करणाऱ्यांनी केवळ मत्सरापोटी असं लिखाण करून मला आयुष्यातून उठवण्याचा घाट घातला. हे अगदी तळमळीनं सांगितलं गेलं होतं. तेव्हा नाटकांच्या धंद्यातही मला खूप स्पर्धक होते. त्यांचाही सहभाग या पत्रकाराने घेतला असला पाहिजे असाही संशय व्यक्त करण्यात आला. खटल्याचा निकाल बहुतांशी अनुकूल असेल असे गंगजे वकिलांनी सांगितले होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.